मित्र हो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 250 गाड्यांची आवक झालेली आहे. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट एक नंबर कांद्याचा दर हा 12, 13, 14, तर कुठेतरी एखादं वक्कल 1500 रुपये ते 1500 रुपयेपर्यंतच एखादं एखादं वक्कल गेलेला आहे. अन्यथा एक नंबर माल हा 11, 12 असाच सध्या दर चालू आहे. तर मीडियम कांद्याचा रेट हा सर्वसाधारण 900, 1000 असा दिसून आलेला आहे. तर गोलटा गोलटीचा रेट हा 100 रुपयापासून ते 900 रुपयापर्यंत असा दिसून आलेला आहे. तर पाहूया मित्रांनो, आजचे सोलापूर बाजार समितीमधील निलाव.
650, 650 रुपये जान दे. अरे, आप, अरे, 700, 700, 700, 700, 725, 750, 775, 775 रुपये. हाँ, बोलो, 800 रुपये.
775 ही गोलटी गेलेली आहे.
925, 950, 950, एक, 20, 30, 50, 550 लिखो जी. हाँ, बोलो, 200 रुपये.
मित्र, फुरसुंगी आहे, मीडियम आहे. 900 रुपयाला या ठिकाणी निलाव चालू आहे. शेतकऱ्याची अपेक्षा वाढलेली आहे. 9.25न, अखेर 9.25न या कांद्याचा निलाव झालेला आहे. 9.5. किती? 55 पाकिट आहे ती. 55 पाकिटाचा या निलाव 950न गेलेला आहे. मीडियम आहे, एक नंबर आहे. तर शेतकरी मित्रो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज 250 गाड्यांची आवक झालेली आहे. एक नंबर कांदा 1400 रुपयेपर्यंत माझ्या बघण्यात आलेला आहे. तर दोन नंबर, अर्थात एक नंबरमध्ये 1100, 1200, 1300, 1400, याला आपण जर एक नंबर समजला तर दोन नंबर कांदा हा मीडियम साईजचा तो 800, 900 ते 1000 रुपये असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटीचा रेट हा 100 रुपयापासून ते 700, जर चांगली गोलटी असेल तर 900 रुपयेपर्यंत देखील विकलेली आहे. तर बरेच शेतकरी आज सोलापूर बाजार समितीमध्ये भाव कमी असल्याने नाराज असल्याचे पाहावयाला मिळालेले आहे. तर मित्र हो, आगामी काही दिवसामध्ये नक्की मार्केट वाढेल. ज्या शेतकऱ्यांना कांदा साठवणं शक्य आहे अशांनी कांदा जरूर साठवावा. मात्र ज्या शेतकऱ्यांना ते शक्य नाही त्यांनी आहे त्या किमतीला विकणं कधीही चांगलं. तर मित्र हो, आज असे होते सोलापूर बाजार समितीमधील कांद्याचे भाव. नमस्कार.